मेळघाटामध्ये हरित क्रांती आणण्याच्या उद्देशाने गेल्या एका दशकापूर्वी शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून लिफ्ट इरिगेशन योजना राबविण्यात आली होती. विशेष म्हणजे त्याकाळी जबाबदार असणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आजच्या परिस्थितीमध्ये या लिफ्ट इरिगेशनच्या प्रकल्पाला स्वतःच लिफ्ट करण्याची गरज दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार Dharni तालुक्यातील गडगा आणि सिपना नदीच्या तटावर रोहिणीखेडा, उतावली, चाकर्दा आणि दिया येथे चांदूर बाजार येथील स्थानिक स्तर विभागाच्या मार्गदर्शनाखाली शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून लिफ्ट इरिगेशन प्रकल्प उभारून योजना राबविण्यात आली होती. महत्त्वपूर्ण बाब अशी की तालुक्यातील सर्व लिफ्ट इरिगेशन प्रकल्प आज थंड बस्त्यामध्ये असून भंगार अवस्थेमध्ये पडलेले आहेत. शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च केल्यानंतरही लिफ्ट इरिगेशनकरिता खरेदी केलेले साहित्य गेल्या एका दशकापासून निकामी पडल्यामुळे भंगारावस्थामध्ये आले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या एका विशेष माहितीनुसार लिफ्ट इरिगेशनचे बहुतांश लोखंडी साहित्य चोरी गेलेले असून हा शासनाचे एक मोठे नुकसान असून याचे सर्वस्वी जबाबदार संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाच मानावे लागणार. Dharni तालुक्यातील चाकर्दा येथे सुद्धा लिफ्ट इरिगेशन प्रकल्प उभारण्यात आले होते, ज्यामध्ये शासनाचा लाखो रुपये खर्च करून कॅनॉलचे काम सुद्धा करण्यात आले होते. गंभीर बाब अशी की उतावली येथील लिफ्ट इरिगेशन सुरूच झाले नाही, तरी मात्र कॅनलचे लांबलचक बांधकाम करून शासनाची व शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यात आली. या सर्व गैरप्रकाराची उच्चस्तरीय वस्तुनिष्ठपणे चौकशी करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केलेली असून जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी Dharni तालुक्यातील लिफ्ट इरिगेशन प्रकल्पाचा लेखाजोखा घेऊन प्रकल्पामध्ये गैरप्रकार केलेल्या अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी जनतेतून होत आहे.
वो हमारा कोई काम में नहीं आया, पूरा अधूरा ही है, कोई काम का ही नहीं आया वो।
अच्छा। अच्छा, कितने किसानों को फायदा मिलने वाला था इसका?
यहाँ से कम से कम 100 लोगों का अंदाज है, लेकिन अब वो कुछ मिला ही नहीं योजना, कोई फायदा ही नहीं हुआ।
अच्छा। सतपुड़ा की गोद में बसा मेलघाट और मेलघाट में चलाए जाने वाली शासन की सभी योजनाएं जो चीख चीख कर दफन होने के सबूत दे रही है। लघु पाटबंधारे उप विभाग चांदूर बाजार द्वारा यहाँ पर लिफ्ट इरिगेशन का कार्य किया गया था, लेकिन इस योजना पर किसी भी प्रकार का ध्यान नहीं दिए जाने के कारण आज लाखों रुपए की ये योजना भंगार हो गई है। किसानों को सक्षम बनाने के लिए Dharni की प्रमुख सिपना नदी पर ये लिफ्ट इरिगेशन का निर्माण किया गया और किसानों के खेतों तक कैनल के काम भी किए गए, लेकिन एक बूंद किसानों को पानी नहीं मिल पाया। इस तरीके के आरोप चाकरदा इस गांव के किसानों ने लगाए हैं। चांदूर बाजार में अस्तित्व रखने वाला लघु पाटबंधारे स्थानिक स्तर विभाग के कार्य प्रणाली पर भी अब सवाल उपस्थित हो रहे हैं। बताया यह भी जा रहा है कि इस योजना पर लाखों रुपए दुरुस्ती के नाम से खर्च किए गए। सूत्रों की यदि माने तो आज भी खर्च किए जाने का सिलसिला बदस्तूर जारी है। अब इस पूरे मामले की जांच कब और कैसे होती है, इस पर समूचे किसानों का ध्यान लगा हुआ है।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वालसह शकील अहमद, Vidarbha news, Dharni.